मुस्लिम समाज धाड शहराची मुख्यमंत्री यांच्याकडे मागणी, ‘उदयपूर फाईल’ चित्रपटावर बंदी घालावी, निर्माते, दिग्दर्शकांवर गुन्हा दाखल करा. धाड शहरात 4 जुलै 2025 रोजी धाड शहरातील मुस्लिम समाजाच्या वतीने एक महत्त्वाचे निवेदन ठाणेदार पोलीस स्टेशन, धाड यांच्यामार्फत महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री यांना सादर करण्यात आले. सदर निवेदनात ‘उदयपूर फाईल’ या लवकरच प्रदर्शित होणाऱ्या चित्रपटावर बंदी घालण्याची आणि या चित्रपटाचे निर्माता अमित जानी आणि दिग्दर्शक भारत श्रीनाथ यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. निवेदनात मुस्लिम समाजाने नमूद केले आहे की, सदर चित्रपटाच्या सोशल मीडियावर प्रदर्शित झालेल्या ट्रेलरमध्ये हजरत मुहम्मद पैगंबर यांच्या संदर्भात आक्षेपार्ह संवाद दाखवण्यात आले आहेत, जे अत्यंत दुःखदायक व धार्मिक भावना भडकवणारे आहेत. त्यासोबतच संपूर्ण चित्रपटामध्ये मुस्लिम समाजाची प्रतिमा बदनाम करण्याचा प्रयत्न झाल्याचे समाजाचे म्हणणे आहे. मुस्लिम समाजाच्या प्रतिनिधींनी पुढे सांगितले की, या चित्रपटामुळे हिंदू मुस्लिम समाजामध्ये तेढ निर्माण होण्याची शक्यता असून सामाजिक सलोखा धोक्यात येऊ शकतो. त्यामुळे अशा प्रकारचे चित्रपट रोखणे ही सरकारची जबाबदारी असल्याचे त्यांनी निवेदनात स्पष्ट केले आहे. मुख्यमंत्री आणि प्रशासन यांच्याकडे निवेदनामार्फत प्रमुख मागण्या. मागणी क्रमांक 1, ‘उदयपूर फाईल’ चित्रपटावर तात्काळ बंदी घालण्यात यावी. मागणी क्रमांक 2, धार्मिक भावना दुखावणाऱ्या आणि समाजात तेढ निर्माण करणाऱ्या व्यक्तींवर, निर्माता अमित जानी व दिग्दर्शक भारत श्रीनाथ यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करण्यात यावेत. सदर निवेदनाद्वारे मुस्लिम समाजाने शांततेच्या मार्गाने आपल्या भावना शासन दरबारी पोहोचवत योग्य ती कारवाई व्हावी अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. या प्रकरणी प्रशासन काय पावले उचलते याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे. सत्यशोधक न्यूज चॅनलच्या बातमीला आवश्यक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.